ओटीटी प्लॅटफॉर्मवर बंदी आणली पाहिजे, अश्लीलतेचा कळस या लोकांनी गाठलेला आहे, नरेश म्हस्के. ओटीटी प्लॅटफॉर्म बंदी याविषयी प्रतिक्रिया. अश्लीलतेचा कळस या लोकांनी गाठलेला आहे. ओटीटी प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या साईट्सद्वारे अश्लील गोष्टी दाखवत आहेत. हे भारतीय संस्कृतीला मान्य नाहीये. स्वातंत्र्याच्या नावावर काहीही अश्लीलतेचा कळस त्यांनी गाठलेला आहे. मी मागच्या काळात संसदेत मागणी केली होती, या ओटीटी प्लॅटफॉर्मवर मोठी बंदी आणली पाहिजे, त्यावर सेन्सरशिप लावली पाहिजे. काही साईट्सना सरकारनं आणि शासनानं बंद केलेले आहेत. आपल्या मागणीनंतर आता पुन्हा एकदा ओटीटी प्लॅटफॉर्मवर आता सेन्सरशिप पाहिजे ही मागणी उचलली गेली आहे. अशा अश्लीलतेचं जे काही साईट्स आहेत त्यावर कारवाई करणं गरजेचं आहे.
अश्लीलताचा कळस या लोकांनी गाठलेला आहे. ओटीटी प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या साईट्सद्वारे अश्लील गोष्टी हे दाखवत आहेत. भारतीय संस्कृतीला हे मान्य नाहीये. स्वातंत्र्याच्या नावावर काहीही अश्लीलतेचा कळस यांनी गाठलेला आहे, धुडगूस घालताय. मी मध्यंतरीच्या काळात संसदेत मागणी केली होती, या ओटीटी प्लॅटफॉर्मवरती बंदी आणली पाहिजे, त्यांना सेन्सॉरशिप लावली पाहिजे. काही साईट्स शासनाने बंद केलेल्या आहेत आपल्या मागणीनंतर आणि आता पुन्हा एकदा ओटीटी प्लॅटफॉर्मला सेन्सॉरशिप पाहिजे ही मागणी पुन्हा एकदा उचल धरत आहे. अशा अश्लीलतेच्या ज्या काही साईट्स आहेत त्यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे.
सर, त्यांच्या विरोधात आणखी काही खटले सुरू आहेत, तर सरकारकडे काय मागणी असेल अशा
अशा लोकांवरती सांस्कृतिक जी काही स्वातंत्र्य आहे, सांस्कृतिक सभ्यता आहे, तिला त्याच्यावर घाला घालण्याचं काम करतात, त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.